नमस्कार.
आज आपण इथे अटल स्मृती उद्यान बोरिवली इथे डॉक्टर अविनाश कोल्हे, निवृत्ती प्राध्यापक, राज्य सरकार यांचं राज्यशासन यां राज्यशास्त्र यांच्या बदलते बदलता चीन ते जिनपिंग या विषयावरती व्याख्यान आहे.
राज्यशास्त्र राज्यशास्त्र हां,
तर त्यांची आज व्याख्यान झाल्यानंतर मुलाखत आहे. तर सर काय म्हणाल, बदलता चीन माओ ते जिनपिंग हाच विषय तुम्ही का निवडलात?
कारण असं आहे, आशियाच्या राजकारणामध्ये चीन आणि भारत ह्या दोन प्राचीन संस्कृती आहेत, दोन मोठे देश आहेत आणि उद्याचे संभाव्य महासत्ता आहे त्या. आणि शिवाय त्यांच्यात बासष्ट साली सीमा युद्ध झाले, त्यामुळे मित्र आणि शत्रू, शत्रू आणि मित्र असे हेलकावे खात ती मैत्री, ते संबंध असतात आणि आगामी काळात त्या संबंधांना आणखी महत्त्व येणार आहे, म्हणून मी आवर्जून हा विषय निवडला.
वा, छान छान कल्पना आहे. आज नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानांची शपथ ग्रहण करणार आहे. या घटनेला तुम्ही आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टिकोनातून कसे पाहाल?
आंतरराष्ट्रीय राजकारणात आज असं की शक्य तितक्या लोकांना सातत्य हवं आहे, खास करून आर्थिक गुंतवणूक गुंतवणूक ज्यांनी केली आहे त्यांना. त्याच्यामुळे पण त्याचप्रमाणे कमी झालेल्या मताधिक्यामुळे सुद्धा जागतिक पातळीवर थोडीशी काय म्हणतात अस्वस्थता निर्माण झालेली आहे, कारण आघाडीचं सरकार टिकतं नाही टिकत, त्यामुळे आज संमिश्र भावना तसं म्हणणं जास्त सैनिक होईल.
आणि दुसरा पण अजून प्रेक्षकांना काय सांगाल याच्याबद्दल?
आता आज म्हणजे खरं लोकल असं वातावरण आहे, ग्लोबल आणि लोकल एकाच वेळेस तुम्ही स्थानिक राजकारण, स्थानिक परिस्थितीचा विचार करतानाच जगात काय चाललं त्याच्यावर त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार याच्यात सुद्धा आपल्याला सतत भान भान बाळगावं लागतं. म्हणून.
धन्यवाद सर. लोकनिर्धार चॅनलचा आभार आणि संस्थेचा सुद्धा आभार. धन्यवाद.